महाराष्ट्राचे आराध्य दैवत दे असलेले आणि संभाजी ब्रिगेडचे संपा जे संस्थापक अध्यक्ष आहेत प्रवीणजी गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये म्हणजे अक्कलकोटमध्ये कधी नाही होणारी घटना त्या दिवशी घडलेली आहे गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहता अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांची नगरी आहे अनेक वादग्रस्त लोक या ठिकाणी आले गेले पण अशा प्रकारची घटना कधीही घडलेली नव्हती पण त्या दिवशी तिथे दि ठरवून घडलेली जी घटना होती ती अत्यंत निंदनीय आणि त्याचं कोणीही समर्थन करू शकणार नाही अशी ही घटना होती कारण या स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये देशभरातून देशांची बाहेरून आणि महाराष्ट्रातूनच अनेक स्वामी या ठिकाणी येत असतात पण त्यांची भावना अशी असते की इथं आल्यानंतर फक्त स्वामींचं दर्शन बाकी कुठल्याही प्रकारचं यामध्ये राजकारण असेल किंवा काही असेल ते कोणीही या ठिकाणी करत नाही पण त्या दिवशी प्रवीण गायकवाडसारखा एक भक्त माणूस या ठिकाणी आला आपल्या कुटुंबासह विशेष करून त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी बरोबर होतं आणि ते कार्यक्रम संपल्यानंतर ते स्वामींच्या दर्शनासाठी येणार असा निरोप देखील होता पण मध्येच काही लोकांनी त्यांची जे अशा अमाणुषपणे असा त्यांचा छळ केल्यासारखं केला की शाही पाक टाकणं एक वेळा आपण समजू शकलो असतो पण त्यांना त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून मारहाण करणे वगैरे ह्या गो या गोष्टीचं गुर, कोणीही समर्थन करणार नाही आणि त्यानंतर देखील सोलापूरमध्ये बैठक सुरू असताना त्या ठिकाणी आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत असलेले मान्य जनमंजराजे भोसले साहेबांचं देखील त्या ठिकाणी जो अपमान म्हणजे वेगळ्या पद्धतीने करण्यात आला की बाबा त्यांचं एकेरी नाव घेण्यात आलं हे देखील निण्य आहे ते त्याचा देखील आम्ही सर्वच्या वतीने निषेध करतो आणि प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यासाठी आम्ही सर्व समस्त अक्कलकोट वाशियांच्या वतीने या ठिकाणी कारण स्वामी समर्थांच्या नगरीत या पुढील काळात देखील असं घडता कामा नये कारण या ठिकाणी विविध पक्षाचे विविध संघटनेचे विविध प्रकारचे लोक या ठिकाणी येतात अनेक खालच्या तळापासून ते वरिष्ठपर्यंत या ठिकाणी लोक येतात अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी सर्व अक्कलकोटकरांनी या ठिकाणी बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आलेला आहे आणि आता आम्ही बंद जास्त वेळ न ठेवता दोन वाजेपर्यंत ठेवलेला दो आहे कारण लोकांचं व्यापारी लोकांचं देखील हा दिवसभर बंद करण्यात आले आता माहिती मिळते पूर्वी आम्ही दोन पर्यंत डिक्लेअर केले होता पण लोकांचे अस्फूर्त प्रतिसाद पाहता तो बंद दिवसभर ठेवावा असं सर्व व्यापारी लोकांचं म्हणणं आलं म्हणून तो, तो दिवसभर बंद पाळण्यात येत आहे तरी या बंद मध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं आम्ही आभार मानतो आम्ही संयोजक म्हणून आणि या ठिकाणी दादावर ज्यांनी अशा प्रकारचं गुन्हा गुन्हे स्वरूपात नोंद केलेलं आहे म्हणजे गुन्हे स्वरूपात जे वागणूक दिलेले आहे तर त्यांच्यावर कडक अशी कारवाई व्हावी असं या प्रसंगी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करतो दा गायवाड यांच्या त्याचा निषेधार्थ आता उत्पन्न पालण्यात आला लागतो आणि त्यामध्ये आजकालसोबत घरांनीसुद्धा उत्सुक प्रतिसाद मिळेल आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्द किती निषेध करतो आणि त्यांनी त्याने जी गोष्ट केलेली आहे त्यांच्याबरोबर ती कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो साहेब की सोलापूरमध्ये याच खाल्ल्याच्या निषेधासंदर्भात एक मराठा समाजानं बैठक बोलवली आणि त्याच्यात एका युवकानं विचार केलं की के राजे भोसले हे दीपक काटेच्या काहीतरी कानात सांगितलं होते त्यामुळे गदारो उडाला त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे तो, मा तो आदर जो आदरणीय जन्मंजयराजे भोसले सविस्तर मुलाखत घेऊन दूर केलेला आहे त्यावेळेस तुम्ही काय दीपक काटेच्या कानात काय सांगत होता मी त्यांना काही बोललो नाही फक्त एवढंच बोललो तुम्ही जे केला ते चुकीचं झालेलं आहे बंद माझा तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे दोन वाजेपर्यंत बंद असताना दिवसभर वेळ वाढवतो हा व्यापार आमचं तसं मी म्हणणे आलं ठीक आहे